महामानवाला वंदन तर झालेलंच आहे आणि आता परत पण करते. मी सरांना पदवी कुठं घेतली, कशी घेतली, काय घेतली, मी गीतातून दोनच शब्दात सांगणार आहे. पण बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलंय हे लक्षात मात्र ठेवलं पाहिजे. बाबासाहेब दोन दोन हाताने देतात, भगवान बुद्ध, गौतम बुद्ध सुद्धा देतात, पण वटी फाटकी, फाटली वटी आणि जाती कुठं भेटी. म्हणून बाबासाहेबांनी काय दिले मला दोन कडव्यात सांगायचं आहे. आणि आम्ही तर घेतोच. तर माझे ढोबळे सर, ऊन झालं चक्कर आली, आकाश साईट लावा, काय पाहिजे अजून बाबासाहेबांनी दिलेलं. तसेच माझे किशोर गवळी आहेत, माझे बोधचार्य धीर आहेत आणि ढोबळे सर आहेत आणि बद्रे ग्रुप ह्यांनी नांदेड ग्रुप तयार केला आणि अगदी अगदीच म्हणजे सुंदरपैकी सूचना सुचवली. मी आभारी आहे त्यांच्यावर. आणि बाबासाहेबांनी काय दिलं हे घेण्याचा प्रयत्न करावं आणि खरंचच घ्यावं. हिथं घेतलं आणि तिथं गेलं की टाकून दिलं, मला बी नाही आवडत, बिलकुल नाही आवडत. म्हणून ये पिरान ये पी खान ये पी माणसानं मरण, अरे ये पी खान ये पी रान ये पी माणसानं मन, अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. ये पिरान ये पी खान ये पी माणसान मन, अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. जिंदगी कोणामुळे बदलली? भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तरीचे कापड त्याला अत्तराचा वास. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्तरीचे कापड त्याला अत्तराचा वास. अन भारीतला सुट भारीतला बुट अंगावर सोनं नान, अरे हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. एकच कडवं गात आहे, शेवटचं गात नाही. आणि कुणामुळे गेली अंधश्रद्धा, म्हणून माझे पूर्ण आयुष्य मी बागुल सरांना देत आहे आई म्हणून.
त्यांनी हे केलं ते केलं सर्वांनी सांगितलं. म्हणून जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. अन भल्या भल्याला निवडून देतोस करून मतदान, अरे भल्या भल्याला निवडून देतोस करून मतदान. अरे हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. इये पिरान इये पी खान इये पी माणसान मन, अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, माझ्या बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, तुझ्या बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. तर शेवटचं गात नाही कडवं म्हणून माझे आता सरांनी सांगितलं, माझ्या किशोर सरांनी, आणि ते पण सांगतात की मी डॉक्टरच म्हणते जीवाभावातून, पण आता नाही म्हणत बाबासाहेबाचं लेकरू कुठं जाऊन आलं, कुठं जाऊन आलं. एका शब्दात सांगते सर, माफ करावं मला, आणि मला पण लग्नाला जायचे आहे सर. तर दुबईला गेला माझे बागुल सर, दुबईला गेला मग लंडनला याला, दुबईला गेला मग लंडनला याला, कोलंबी पेटी आला. ग डॉक्टरची पदवी घेऊन माये देशी आला, ही डॉक्टरची पदवी घेऊन माये देशी आला, माझे बागुल सर. ही डॉक्टरची पदवी घेऊन माये देशी आला आला, ही डॉक्टरची पदवी घेऊन माये देशी आला. तर माझा सर्वांना जय भीम सर, आणि कार्य करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. मी मरायच्या टायमाला सुद्धा मी पाठीशी येईन आई म्हणून. आणि थांबते मी इथं, आणि लग्नाला कशी जाते, आणि बद्रे सरांना विनंती करते, मी जेवत नाही, मी गाठते येडं वाकलं लग्न. आलं लक्षात? येऊ माये सा.